चला तर मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये जर असा गरमागरम जर नाश्ता जर मिळाला तर किती चांगलं होईल आणि सगळ्यांनाच आवडणार आहे.
अरे वा अंता, आज नाश्ता करता काही वेगळंच दिसत आहे, वेगळीच तयारी आहे आज.
हो वेगळी आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही आहे, सिक्रेट आहे आजचं. खरंच नाश्ता जेव्हा करत होते ना तेव्हा मिस्टरला बिलकुल माहीतच नव्हतं, मला सिक्रेट ठेवायचं होतं, पण ते अचानक किचनमध्ये आले. आता इथे उकडलेल्या आलूची साल काढून घेतली आहे. धने, जिरे, मिरची आणि लसण याची आपल्याला जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हा आपला मसाला आहे. आता हा मसाला कशामध्ये टाकायचा ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आता पूर्ण मिक्सरमध्ये काय करायचं आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे, भरड असलं तरी चालेल. आता इथे आपलं वाटण छान झालेलं आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे, अशा प्रकारेच आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, बटाटे आपले त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे आपल्याला प्रेस करून बारीक असं प्लेन असं करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही किसू शकता, पण बटाटे जर चांगले शिजले ना तर प्लेन बटाटे होतात. नंतर त्यामध्ये आपलं वाटण टाकायचं आहे, 1 चम्मच वाटण टाकायचं आहे. बटाटे फार कमी घेतलेले आहे. आता आपल्याकडे जसा नाश्ता लागतो त्याप्रमाणे तुम्ही नाश्ता करू शकता. आता तिथे तिखट टाकायचं, हळद टाकायची, थोडासा मसाला टाकायचा, धने पावडर टाकायचं आणि मीठ टाकायचं. नंतर आंबट येण्यासाठी थोडंसं आपल्याला लिंबू पिळायचं आहे, नाहीतर तुम्ही त्यामध्ये आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. आता बेसन घ्यायचं आहे, बेसन अंदाजेनुसार घ्यायचं आहे आणि आपल्याला बेसन कसं आहे गाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद तिखट टाकायचं आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला पूर्ण भिजून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाही, परंतु ब्रेड पकोडा हा कधी कधी तेलकट होतो, मग त्याच्यासाठी काय करायचं, मी थोडंसं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ जर आपण टाकलं ना तर ब्रेड पकोडा हा आपला तेलकट होत नाही आणि वरचं कवरसुद्धा थोडंसं कडक असते, म्हणून खायलासुद्धा चांगले लागते. आता काय करायचं, 2 ब्रेड घ्यायची आपल्याला. आता एका ब्रेडला काय करायचं, टमाटर सॉस लावलेला आहे. इथे मी चटपटी करून दाखवणार आहे छान आणि खायलासुद्धा तितकाच सुंदर लागतो. एका साईडला टमाटर सॉस लावायचा आणि दुसऱ्या साईडला काय करायचं आपल्याला, जी बटाट्याची आपण भाजी केली होती ना ते बटाट्याचं स्टफिंग आपल्याला लावायचं आहे. आता कोणी कोणी काय करतात, नुसतंच ब्रेड घेतात आणि बेसनामध्ये घोळून ते सुद्धा तळून घेतात, परंतु ते कसं तेलकट होते. असा जर तुम्ही करून खाल ना ब्रेड पकोडा हा अतिशय सुंदरही लागतो खायला आणि खूपच टेस्टी लागतो. अशा पद्धतीने आपल्याला स्टफिंग भरायचं आहे आणि दोन्ही आपल्याला ब्रेड पॅक करून घ्यायचं आहे. आता एका साईडला काय करायचं, आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर बेसनामध्ये घोळायचं आणि लगेच आपल्याला टाकायचं आहे. मोठ्या आसेवरच आपल्याला करायचं आहे आणि दोन्ही साईडने पलटून लालसर झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता टिश्यू पेपर इतर काढलेला आहे आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी ब्रेड पकोडे तसेच करणार आहे. बघा दुसरासुद्धा तसाच झालेला आहे आणि असं अतिशय खमंग आणि छान सुंदर लागतो. उरलेले सुद्धा मी त्याचप्रमाणे करत आहे. आता आपले ब्रेड पकोडे पूर्ण काढून झालेले आहे. टिश्यू पेपरवर काढायचे. आता मी तुम्हाला कापूनसुद्धा दाखवत आहे. दोन भाग करायचे मधातून आणि आतमधलं स्टफिंगसुद्धा बघा कसं छान दिसत आहे. टमाटर सॉससोबत तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतंसुद्धा खायला अतिशय सुंदर लागतो. कोणत्याच प्रकारचा तेलकटसुद्धा झालेला नाही आहे. नक्की तुम्ही करून बघा. आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.